नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. श्री संस्थान गोकर्ण जीवोत्तम मठाच्या 550व्या वर्धापन दिनानिमित्तानं गोव्यात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी गोव्यात श्रीरामाच्या तब्बल 77 फूट उंच कांस्य पुतळ्याचं अनावरण केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दक्षिण गोव्यातील पोर्तुगाली येथील मठाच्या मंदिराला देखील भेट दिली. हा देशातील जुन्या मठांपैकी एक मठ आहे. सारस्वत समुदायात या मठाचं महत्त्वाचं स्थान आहे. मठाकडून बांधण्यात आलेल्या रामायण थीम पार्कचं पंतप्रधानांनी उद्घाटनही केलं. तसेच एक विशेष टपाल तिकीट आणि एक स्मारक नाणे देखील जारी करण्यात आलं. गोव्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री दिगंबर कामत म्हणाले की भगवान रामाची मूर्ती गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी डिझाईन करणारे शिल्पकार राम सुतार यांनी तयार केली आहे. ही भगवान रामाची जगातील सर्वात उंच मूर्ती आहे. कार्यक्रमात गोव्याचे राज्यपाल अशोक गजपती राजू आणि मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कर्नाटकातील उडुपी येथील श्रीकृष्ण मठात गीता पारायण कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. त्यानंतर त्यांनी रोड शो केला. यावेळी पंतप्रधानांनी कृष्ण मंदिरासमोरील सुवर्ण तीर्थ मंडपमचं उद्घाटन देखील केलं.